माझा प्रश्न असा आहे की आज पाचवा दिवस आहे, सरकारी पातळीवर सकारात्मक चर्चा होईल वगैरे वगैरे म्हणतात, इथं प्रत्यक्षात कुणी येत नाही.
सरकारला प्रेशर हां.
त्या आता त्या संदर्भातलं तुमचं पाऊल काय आहे?
निश्चितपणे लोकप्रतिनिधी या नात्यानं मी असेल, आमदार आम्ही Kailash Patil, आम्ही तीच बोललो की निश्चितपणे सरकारवर सुद्धा ह्याच्या बाबतीत सरकारनं चर्चा करावी आणि ह्याच्यात सोल्युशन त्या ठिकाणी काढून द्यावं, ह्याच्यातनं मार्ग काढावा, याच्यासाठी आम्ही निश्चितपणे पूर्ण ताकदीने प्रयत्न करू.
या आंदोलनामुळे विरोधी पक्षाला बळ मिळालंय.
एक लक्षात घ्या, अजून परत तुम्ही त्याच्याकडेच जाता हो. काय नेमकं म्हणजे मला काय म्हणायचं आहे, मुद्दा कुठला महत्त्वाचा आहे आपला? मराठा समाजाचा आरक्षण हा विषय आहे. मला वाटतं त्याला कायमस्वरूपी राजकीय अँगल देण्यात योग्य मला तर वाटत नाही. आरक्षणाचा मुद्दा आहे, आश्वासन दिलं गेलंय आणि ते पूर्ण करणं अपेक्षित आहे.
नाही, हे, हे त्याला त्यांना विचारायचं असं होतं की आता महाराष्ट्रातला मराठा आक्रमक होतो या आंदोलनाच्या तसं तुम्ही
निश्चित दिसतंय तुम्हाला.
एकत्र आला.
आक्रमक होणार का?
आम्ही आम्ही तुम्हाला आमची आक्रमकता कुठं कमी वाटते तुम्हाला?
नाही,
आम्ही मी एक लक्षात घ्या, मी आता सुद्धा तुम्हाला सांगितलं की ज्यावेळेस पहिल्यांदा सुप्रीम कोर्टात याचिका मराठा आरक्षणाच्या विरोधात आली त्यावेळेस एकही कुठलाही लोकप्रतिनिधी बोलले, मी एकमेव आहे, आपण रेकॉर्ड तपासून बघू शकता. मी त्यावेळेस बोललेलो आहे की हे आरक्षण जर टिकवायचं असेल, आणि काय नेमकं आम्हीच पाप केलंय, तामिळनाडू बी महा भारतातलंच राज्य आहे, तिथं टिकतंय आणि महाराष्ट्रात टिकत नाही का? मग
पण दादा तुम्ही म्हणता राजकारणाकडे विषय नेऊ नका, विषय राजकारणामुळेच अडकलेला, विषय राजकारणामुळेच या ठिकाणी अडकून पडलेला आहे.
माझं मा नाही नाही आम्हाला सत्ता एक एक लाख सत्ताधारी मंडळीने ज्यांच्याकडं सरकार चालवायचे अधिकार आहेत त्यांनी जे आश्वासन दिलंय त्या आश्वासनाची पूर्तता करणं ही त्यांची जबाबदारी आहे. मला वाटतं ते पूर्ण करावं आणि केलंच पाहिजे.
विरोधकांनी प्रेशर बनवून
निश्चित आम्ही करणार. विरोधक कोण थांबलेला आहे? सगळेजण त्या ठिकाणी एकत्रित आहेत.
कितव्या दिवशी त्यांचं नेहमीच असं म्हणणं आहे की ज्यावेळेस ते सातव्या दिवशी सहाव्या दिवशी त्यांना बोलणं शक्य नसतं त्यावेळेस सरकार येतं.
त्यावेळेस सरकार येतं आणि बोलणी करतं, जे त्यांच्या बोलण्याच्या अवस्थेत
हम्म
तुम्ही तुम्ही
नसतात त्यावेळेस सरकार बोलायला येतं.
नाही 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 स- एक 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 नाही नाही नाही.
तुम्ही किती दिवसानंतर त्यांना जागा करणार आहात सरकारला? ते एवढा साधा एक प्रश्न आहे.
सर
कसा कसा म्हणता?
ते पाटील असं म्हणतायत की ज्यावेळेस माझी तब्येत खालावत चालली, प्रकृती खालावत चालली की मग ते चर्चेला येतात.
हम्म हम्म मला वाटतं सरकार कायमस्वरूपी नाही.
तुम्ही पण आता पाचव्या दिवशी आलात, हे किती दिवस हे किती दिवस सरकारला
आपल्या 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 माहितीसाठी मी आपण ऐका जरा, ज्यावेळेस पहिल्यांदा अंतरवली सटा सराटीला लाठीचार्ज झाला होता त्याही वेळेस मी आणि Kailash Patil आम्ही दोघंही आलो होतो.
नाही तुम्ही हे मागचा इतिहास आम्हाला माहित आहे पाटील.
आपण आपण ऐका ना, मा माझा हां हम्म
प्रश्न साधा आहे की हे किती पाचवे दिवस, सहावा दिवस, सातवा दिवस,
सरकारने
ए एक एक.
आठवा असं आणि ते जास्त दिवस जाऊ नये म्हणून तुम्ही काय प्रयत्न करता?
हे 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 हेच सर हेच हीच सरकार करते. आम्हीही दादांना तेच सांगायचा प्रयत्न केला की त्यांना सरकारनं नुसतं खेळवत ठेवण्याचा प्रकार करतंय, समाजाला खेळवत ठेवण्याचा प्रकार करतंय. त्यामुळं आम्ही लोकप्रतिनिधी या नात्यानं निश्चितपणे पूर्ण ताकदीने त्यांच्यावर प्रेशर आणण्याचा प्रयत्न करणार आहेत.
सरकार किंवा प-, राजकीय दृष्टिकोनातून जरांगे पाटलाचा विधानसभेवर किती परिणाम राहील याच्यावर रिसर्च चालू आहे, याच्यावर अनेक समित्या काम करत आहेत.
मला वाटतं त्याच्यावर रिसर्च करण्यापेक्षा त्यांनी स्वतः आवाहन केलं आहे की तुम्ही आरक्षण द्या म्हणतात ना.
नाही, पण जर समजा आरक्षण नाही भेटलं तर मनोज जरांगे पाटलाचा काय इम्पॅक्ट राहील विधानसभेवर?
मी आजही तुम्हाला सांगतो की सरकारनं आता झालेल्या निवडणुकीमधनं त्या ठिकाणी शहाणं होणं गरजेचं आहे आणि जे समाज न्यायभूमिकेच्या.